फायनली इथे आमचा कार्यक्रम सुरू झालेला आहे मेहंदीचा किंवा रजेगा, जो आमच्यामध्ये आम्ही रजेगा म्हणतो, मेहंदी आम्ही म्हणत नाही शक्यतो. आणि इथे मुलाच्या मागे आई उभी असते किंवा मुलीच्या मागे आई उभी असते, जसे की माझ्या मागे, माझ्या ताईच्या मागे आणि भावाच्या मागे सुद्धा आई उभी आहे. आणि हे सर्वात डिफिकल्ट पार्ट आहे because I एका पायावरती उभी असते, एका पायावरती उभं राहायचं असतं. जोपर्यंत पाच गाणी बोलली जात नाहीत किंवा ढोलक पूजा केली जात नाही तोपर्यंत आई एका पायावरती उभी असते. सो ढोलक पूजा वगैरे झाली, त्यानंतर मग आहेर वगैरे करण्याचा कार्यक्रम असतो. म्हणजे सगळेजण जेवढे पण असतात ना की नवरा सजवणं, नवरी सजवणं जो प्रकार असतो ना ते केलं जातं आमच्यामध्ये. आणि त्यानंतर मग म्हणजे नवरदेवाला ओवाळणं, त्याच्यानंतर मग उपटण लावलं जातं आणि मग मेहंदीचा कार्यक्रम होतात. पहिला कुवारी मुली लावतात, त्यानंतर बाकीचे सगळे लावायला मोकळे होतात. सो मग ताईने लावलं, मी लावलं. माझा व्हिडिओ बऱ्यापैकी खूप लाँग झाला because रणूने माझा पूर्ण प्रॉपर शूट घेतला. सो मी छान अशी तयार झाले होते. घागरा वगैरे घातला होता, हा माझा जुना घागरा होता. सो ताईने लावल्यानंतर मग मी लावलं, त्याच्यानंतर बाकीच्या आमच्या सगळ्या बहिणींनी लावलं. आणि मग माझा शूट एवढा मस्त घेतला गेला आहे ना, मस्त छान असा घेतला गेला होता आणि मीही मस्त पोज देत होते. सो त्याच्यानंतरचा डान्स वगैरे सगळं किंवा मुलीच्या साईडचं पण व्हिडिओ माझ्याकडे आहेत. सो मी दोन्ही दाखवीन, म्हणजे माझ्या बहिणी साईडचा. सो चला, बाय.